Rahaupdatenews.
Chalisgaon नगर परिषद निवडणूक प्रभाग 8 ब मधून भाजपाच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार सौ पायल विशाल कारडा यांना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. चाळीसगाव नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग 8 ब मधून भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार सौ पायल विशाल कारडा यांच्या प्रचाराला मोठ्या प्रमाणावर जनसमर्थन मिळत आहे. पायल कारडा या नागरिकांच्या समस्या, अडचणी आणि प्रभागातील मूलभूत प्रश्न समजून घेत सातत्याने जनसंपर्क करीत आहे. त्यांच्या कार्यशैलीत जनतेशी थेट संवाद, महिलांसाठी उपक्रम, तरुणांसाठी मार्गदर्शन आणि वयोवृद्धांसाठी सेवा हे घटक विशेष दिसून येतात. त्यांचे पती सामाजिक कार्यकर्ते विशाल कारडा हे आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे निकटवर्ती असून आमदारांच्या मार्गदर्शनाखाली कारडा दाम्पत्याने अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. शहरातील सर्व समाज, सर्व धर्मीय नागरिकांशी विशाल कारडा व पायल कारडा यांचा दृढ संबंध आहे. प्रचार सभांमध्ये, पदयात्रांमध्ये आणि घरोघरी भेटी दरम्यान प्रचंड जनसमुदाय सहभागी होत असून प्रभागातील मतदारांचा कल पायल कारडा यांच्या बाजूने असल्याचं चित्र दिसत आहे. प्रभागातील नागरिकांनी सांगितले की पायलताई समस्यांना प्राधान्य देतात, त्या कष्टाळू आहेत, काम करणाऱ्या नेतृत्वाची आज शहराला गरज आहे. म्हणूनच या निवडणुकीत आम्ही त्यांना नक्की विजयी करू. पायल कारडा यांचा वाढता जनसंपर्क आणि मतदारांचा सकारात्मक प्रतिसाद लक्षात घेता प्रभाग 8 ब मध्ये त्यांच्या विजयाची चर्चा जोरात सुरू आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.